काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी चांगल्यास आलं तिचं मनावत आधार कार्ड हे मिळत माहिती दिली कलेक्टर न सांगितलं सिद्ध करून द्या हे आव्हान आलं दाखल दा आ दाख़िलो आहे साम्हूं सिद्ध करण के कला गुन्हे दाख़िल हा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पाव आणि त्यामुळं तुमची ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही ह्या मतदानाची करून खालणारी चोरी आहे ती चोरी आम्ही आज या ठिकाणी इथून जाताना आपला आज निघाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्ष पक्षात आहोत विचारा वेगळी कधी मधले जी असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मसाचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला हे व्हावं लागेल मी तुम्हाला खात्री खात्री देतो आज व्यासपीठ असलेले सगळे नेते आणि ने सरकारी या सगळ्यांच्या वसिन आम्ही असा निकाल घेतला काय पदेची किंमत देऊ पण ही चोरी थांबू आणि या देशाची लोकशाही टिकन कसे याची खबरदारी घेऊन एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र